महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय वारसा असणाऱ्या अनेक तरुणांना आमदार झालेलं आपण आजवर बरेचदा पाहिलं असेल, परंतु कसलाच राजकीय वारसा नसताना सर्वसामान्य घरातील तरुण जेव्हा आमदार होतो तेव्हा जनतेचं लक्ष वेधलं जातं. असाच एक तरुण नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत आमदार म्हणून निवडून येताच प्रकाश झोतात आला आहे आणि त्या आमदाराचं नाव आहे Amit Gorkhe. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निष्ठावंत असणारे Amit Gorkhe डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, यशवंतराव चव्हाण, अटल बिहारी वाजपेयी आणि बाळासाहेब ठाकरे यांना आपले राजकीय आदर्श मानतात. त्यामुळे कधी काळी कच्ची दाबेली विकणे, घरोघरी जाऊन न्यूजपेपर टाकणे तसेच बस स्थानकावर काकडी विकणे अशी पडेल ती कामं करून श्रमाला प्रतिष्ठा मिळवून देणारे Amit Gorkhe आमदार झाल्यामुळे चर्चेत आले आहेत. आणि याच अमित गोरखेंविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात mahatalks. एका सर्वसामान्य गरीब कुटुंबात 4 नोव्हेंबर 1980 रोजी पुण्यातील मुंढवा येथे Amit Gorkhe यांचा जन्म झाला. खरं तर गोरखे कुटुंबीय हे मूळचे अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंद्याजवळील लोणी व्यंकटनाथ गावचे, परंतु अमित यांचे वडील गणपत गोरखे हे मुंढव्यातील भारत फोर्समध्ये सुरक्षा रक्षकाची नोकरी करत असल्याने सगळे कुटुंब मुंढव्यात राहत होते. यात अमित यांच्या आई अनुराधा गोरखे, भाऊ अमोल आणि बहीण अश्विनी असे 5 जणांचे कुटुंब होते. 1982 साली गणपत गोरखे यांनी चिंचवड येथील रस्ट अँड ग्रीव्हज कंपनीत रखवालदार म्हणून रुजू झाले. परिस्थिती बेताची असल्यामुळे संपूर्ण कुटुंबाला एका पत्र्याच्या घरात राहण्याची वेळ आली होती. तर अशा गरीब परिस्थितीत Amit Gorkhe यांचे 10वी पर्यंतचे शिक्षण महापालिकेच्या शाळेत झाले. यानंतर त्यांच्या आई अनुराधा यांच्या इच्छेखातीर अमित हे पुढील शिक्षणासाठी पुण्यात गेले. पुण्यात त्यांनी कला शाखेची पदवी घेतली, MA केलं, त्यानंतर MBA केलं. या कालावधीत गोरखे कुटुंबीय चिंचवड येथील काळभोरनगरमधील चाळीमध्ये वास्तव्यास आले. वडील गणपत यांनी मित्र आणि नातेवाईक यांच्याकडून कर्ज घेत चाळीत एक रूम घेतली, परंतु कर्जाचे हप्ते आणि संसार चालवणं अवघड झाल्यामुळे गणपतराव अचानक घर सोडून निघून गेले. परंतु नातेवाईकांनी पैशासाठी तगादा लावला. पण अशा परिस्थितीत अमित यांच्या आई अनुराधा यांनी जिद्द न सोडता शिक्षिकेची नोकरी करून परिस्थिती सांभाळली. या दिवसात अमित यांनी कच्ची दाबेली विकली, घरोघरी वृत्तपत्रे टाकली, त्याचप्रमाणे ST स्थानकावर जाऊन काकडी, गोळ्या, बिस्किटे, शेंगदाणे विकण्याचं काम केलं. तसेच एका कंपनीत हेल्पर म्हणूनही काम केले. पुढे 2002 साली अमित यांनी Novel Institute of Business Management and Research या शैक्षणिक संस्थेची स्थापना केली. पुढे 2003 साली चिंचवड येथे भाड्याने गाळे घेत कॉम्प्युटर क्लासेस सुरू केले. या दरम्यान आईने रुजवलेले संस्कार जोपासून अमित यांनी महिलांसाठी मोफत कॉम्प्युटर प्रशिक्षण दिले. तर अमित यांच्या याच सामाजिक कार्यामुळे अमित यांना 2012 मध्ये केंद्र सरकारचा राष्ट्रीय युवा पुरस्कार देखील मिळाला आहे. आता जाणून घेऊ Amit Gorkhe यांचा राजकीय आणि सामाजिक प्रवास कसा राहिला आहे याबाबत. खरं तर अमित यांची लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी नाळ जोडलेली आहे. त्यामुळे RSS मध्ये काम करत असताना संस्कार भारती संस्थेचे प्रमुख म्हणूनही अमित यांनी काम केलं आहे.
तसेच Devendra Fadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षात अमित यांनी प्रदेश सदस्य ते प्रदेश सचिव अशी महत्त्वाची पदे भूषवली आहेत. तसेच अमित हे अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष देखील राहिले आहेत. याशिवाय त्यांनी मातंग समाजाचे महाराष्ट्राचे उच्च शिक्षित युवा नेतृत्व म्हणून देखील काम केलं आहे. त्यामुळे Pimpri Chinchwad शहरामध्ये Amit Gorkhe यांचं वलय आहे. अशा प्रकारे कुठलाही राजकीय वारसा नसताना सुरुवातीपासून भाजपशी एकनिष्ठ राहिल्यामुळे Devendra Fadnavis यांनी अमित यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून संधी दिली आहे. त्यामुळे मातंग समाजाच्या इतिहासात विधान परिषदेवर जाणारे अमित हे पहिले युवा आमदार ठरले आहेत. अशा प्रकारे सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला Amit Gorkhe यांचा वृत्तपत्र विक्रेता ते आमदार असा जीवन प्रवास थक्क करणारा आहे. तर Amit Gorkhe यांचा हा राजकीय प्रवास तुम्हाला नक्की कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.